सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदा देशातील अनेक भागांमधील उन्हाळा अतिशय तापदायक ठरणार आहे. महाराष्ट्रामध्येही तीव्र उष्णतेच्या लाटा येणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मार्चमध्ये तापमान वाढत जाईल असं हवामान तज्ज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी सांगितलंय. राज्यात शनिवारी सर्वाधिक कमाल तापमान अकोल्यात अडोतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदलं गेलं. हवामान विभागाचे अतिरिक्त महासंचालक डॉक्टर डी एस पै यांनी मार्च ते मे दरम्यान उन्हाळ्याविषयी माहिती प्रसिद्ध केली. एकोणावीसशे एक पासूनच्या नोंदीनुसार सरासरीपेक्षा अधिक किमान तापमानात यंदा फेब्रुवारी पहिल्या क्रमांकावर होता. यंदा देशात फेब्रुवारीत सर्वाधिक किमान तापमान पंधरा पूर्णांक दोन तर यापूर्वी दोन हजार सोळामध्ये चौदा पूर्णांक एक्क्याण्णव अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झालेली आहे. देशातील महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या उत्तर भागात उष्णतेच्या लाटा येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यंदा तापमान हे तापदायक ठरणार आहे. महाराष्ट्रात आणि काही राज्यांमध्ये उष्णतेच्या तीव्र लाटा येतील, त्यामुळे नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन हवामान तज्ज्ञांनी केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.